मुंबईमधल्या भाजपा आमदारांची बैठक मुंबईमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. उपमुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी ही बैठक बोलावली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीमध्ये आढावा घेतला जाणार आहे. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पालघर मतदारसंघातील आमदारांसोबत संवाद साधला जाणार आहे. मुंबईमध्ये रात्री 8 वाजता ही बैठक होणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक उपमुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी बोलावलेली आहे. भाजपा आमदारांची ही बैठक रात्री 8 वाजता घेतली जाणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अनिल सावरे. अनिल, विधानसभा निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि त्याच अनुषंगाने बैठक बोलावण्यात आलेली आहे उपमुख्यमंत्री DevendraFadnavis यांच्याकडून. या संदर्भात अधिकची माहिती.
जान्हवी, आपण पाहतच आलोय की लोकसभा निवडणुका आताच काही महिन्यापूर्वी लोकसभा निवडणुका सुद्धा झालेल्या आहेत. त्याच अनुषंगाने आपण पाहू शकतो ज्या विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आपण पाहू शकतो जे राज्याचे उपमुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी मराठवाडा जो दौरा आहे पिंजून काढल्यानंतर आता आपण पाहू शकतो मुंबईतील महानगरातील जे आमदार आहेत त्यांना आज उपमुख्यमंत्री DevendraFadnavis यांच्या सागर निवासस्थानी 8 वाजता यांच्या बैठका बोलवल्यात. आपण पाहू शकतो याच बैठकांमध्ये मुंबईचे आमदार असतील, नवी मुंबई असतील, ठाणे असतील, पालघर असतील, या मतदारसंघाच्या आमदारांच्या ज्या बैठका बोलवल्यात याच आमदारांना DevendraFadnavis आता काय संबोधित करतात हे सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. आणि कशा प्रकारच्या विधानसभा लोक ज्या निवडणुका आहेत त्या डोळ्यासमोर ठेवून कशा प्रकारे संबोधित करतात व कशा प्रकारे ज्या निवडणुका आहेत कशा प्रकारे कार्य केले पाहिजे, कशा प्रकारे जास्तीत जास्त आमदार निवडून येतील याच अनुषंगाने आज या आमदारांना संबोधित करण्यात येणार आहे.
जी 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 धन्यवाद अनिल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
जान्हवी.